लोड जास्त झालं काय किती के.
<clears throat> सवंदगाव येथील समाज कार्यकर्ते आणि खंडाळा येथील संघर्ष योद्धा म्हणून माननीय बाळासाहेब जानराव व दत्तात्रय निवृत्ती सोनवणे साहेब हे दोघं उपोषणाला बसले. आपण यांच्या थोडक्यात जाणून घेऊ नेमका उपोषणाचा मुद्दा काय आहे आणि मागणी काय आहे. बाळासाहेब भाऊ.
आज या आमरण उपोषणाला भेट दिली असताना या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर अनेक विषयामध्ये आहे. त्यांनी याच्या आधी बी अशोक अण्णा असतील यांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलेले आहे. त्यावेळेसही प्रशासकला जी त्यांची मागणी ती योग्य रीतीने ती लोकांच्या हिताची गोष्ट आहे की आज बी त्या रस्त्यांनी जे यांचं हे असेल की रस्त्यात टप्पा बांधला यांचा अतिक्रमण रस्त्याचा, त्या तिथे गावातले मुलं
नाही ते झालं दादा. माझं म्हणणं काय आहे की आपण याच्या पहिले लेखी आश्वासन देऊन वगैरे झालं, त्यांनी तोडायचा प्रयत्न केला, ते सर्व पत्रव्यवहार झाला, ठराव आणून त्या गावकऱ्यांचा. आज त्या अधिकाऱ्यांनी त्या लेटरवर अंमलबजावणी केली नाही किंवा त्यावर काम केलं नाही, त्याबद्दल बोला की त्या अधिकाऱ्याला काय करायचं.
मागील पंचवीस जानेवारी जाने फेब्रुवारी वाटतं त्या दिवशी आमरण उपोषणमध्ये त्या अधिकाऱ्यांनी एक त्यांना विषय सांगितला होता.
जानेवारी फेब्रुवारी दोन्ही.
आम्ही बी त्याच्यात होतो की त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं की तुम्ही ग्रामपंचायतचा ठराव तिथं आणा आणि तुम्हाला आम्ही तुमचा जे प्रश्न आहे तो मार्गी लावण्याचं काम आम्ही करतो. त्यांनी ग्रामपंचायतची बैठक घेऊन ग्रामपंचायतना ठराव दिला आहे. आजूबाजूचे जे शेतकरी त्यांच्या त्या ठिकाणी अडचणी नाही आहे. मग नेमकं हे अधिकारी आता आता यांना काय पाहिजे? मग जर आता हे जे कालच्या धरून उपोषण आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले त्यांची तब्येत या ठिकाणी खूप खराब होण्याचे चिन्ह आहे, कारण वय झालेलं आहे. त्या लोकांसाठी त्यांनी आमरण उपोषण करणं या वयामध्ये हे यांच्यासाठी चांगलं नाही आहे. उद्या जर काही कमी जादा झालं तर या प्रशासकाला हे शंभर टक्के याची किंमत मोजावं लागेल. आम्ही संपूर्ण माझा छत्रपती संभाजीनगर जिल्हा धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने मी प्रशासकाला विनंती करतो की त्यांनी ह्या गोष्टीची ताबडतोब दखल घेऊन आणि त्यांचा प्रश्न मार्गी लागावा, नसता उद्या जर काही झालं तर याला पूर्ण पूर्ण जबाबदारी त्यांचीवाली राहील.
दादा, याच्या पहिले तुम्ही उपोषण लाक्षणिक उपोषण केलं होतं, ले पत्रव्यवहार होऊन तुम्ही उपोषण सोडलं होतं. आता उपोषण करायच्या आमरण उपोषण करायचं नेमकं मुद्दा का- कारण काय?
मी निवृत्ती रंगनाथ सोनवणे, सवंदगाव येथील जो सिमेंट नाला बांध झाला अत्यंत भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मी एक राजू भैया आमचे अध्यक्ष असून आम्ही भ्रष्टाचार जनशक्तीचे कुठलाही स्वार्थ न घेता आम्ही ते काम निर्भयपणे करीत असतो. म्हणून आता मला बरेच आश्वासन दिले, पंचवीस तारखेला दिले आश्वासन, नंतर पंचवीस दोनला बी दिले आश्वासन, आम्हाला ठराव मागितला, पण अधिकाऱ्याची इच्छा नाही काम करायची आणि कुठलंही त्यांना अधिकाऱ्यांना बोलवून येत सुद्धा नाही, ते दादागिरीचे काम करतात. तर ह्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. तर तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही आणि ताबडतोब तो नाला, सिमेंट नाला बांधितो बुजून टाकण्याचे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ती पूर्तता त्या अधिकाऱ्याने केली पाहिजे. आणि आज जर पूर्तता नाही केली, आज काही झालं नाही, तर उद्या आम्ही आत्मदानाचा निवेदन देऊन आम्ही हे तीव्र का आंदोलन तीव्र करणार आहे, याची शासनाने दक्षता घेतली पाहिजे.
दादा, माझं एक म्हणणं असं आहे का ज्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का तुम्ही ग्रामपंचायतचा ठराव आणा, असं पत्रव्यवहार झाला तुमचा, मग ते पत्रव्यवहार फक्त पिंजऱ्यातून पळण्यासाठी होता का कायद्याच्या चौकटीत राहून काम करायचं होतं?
हा, त्याचे पळवाटा काढायच्या काहीतरी, त्याच्यामध्ये खिंड काढायची आणि भ्रष्टाचार दाबून ठेवायचा, त्याच्याकरता हे फक्त काहीतरी मागायचं.
तुम
पण आम्ही त्या कागदाची पूर्तता केली, त्याच्यामुळे आम्ही ठामपणे उपोषणाला बसलेलो आहे आणि अधिकाऱ्यांना नाही जर आम्हाला योग्य न्याय दिला,
याचा अर्थ असा आहे दादा का पत्रव्यवहार देऊन तो अधिकाऱ्याला जा खुर्चीवर बसता वेळेस कोणत्याही नागरिकांचे कामं करायचे नाही, फक्त फुकटचा पैसा उचलायचा आणि घरी बसून ऐश करायची, ह्या हेतूने इथले अधिकारी काम करता असं म्हणणं आहे का तुमचं?
त्यांनी शपथ घेतलेली आहे, मी कोणतंही काम करणार नाही, भ्रष्टाचार जास्त करणार आहे अशी शपथ घेतलेली त्यांनी. उलटी ही महाराष्ट्राला कलंक लावणारी आहे आणि कुठलाही न्याय देत नाही आधी शेतकऱ्याला. शेतकऱ्याचे कानू किती रस्त्याचे कामं पडलेले आहे, आत्महत्या होत्या, माणसं मरात्या, शेतकरी बलिदान देत आहे, तरी शासनाला जाग येत नाही. तरी तात्काळ या शासनाने का याची कारवाई करून आणि तात्काळ आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी, आम्ही हीच वारंवार नम्र विनंती करीत आहे.
या मित्र हो, आज या आंदोलनापासून एक स्पष्ट होत आहे का इथले अधिकारी कोणी कोणाचा ऐकण्यास, वरिष्ठांचा ऐकण्यास तयार नाही, कारण की कोणता अधिकारी चौकटीत राहून जनतेचे काम करण्याची इच्छा त्यांच्यात राहिलेली नाही. प्रत्येक अधिकाऱ्याची जर चौकशी लावली तर यांच्या खाली किती अंधार आहे सांगा. आम्ही सांगितलं तर यांच्या लई खालून वरून आग होणार आहे. तरी आम्ही ओपन सांगतो का मित्र हो, तुम्ही ज्या पदावर बसलेले आहे तुम्ही जनतेचे काम करा आणि आमचे जे उपोषण करते आहे त्यांच्याकडे लक्ष द्या आणि याच्यामध्ये मार्ग काढून ताबडतोब या उपोषणाला स्थगिती देऊन यांचं समाधान करावा, नसता याचा पुढील पवित्रा हे गंभीरपणे घेणार आहे याच्यातून कळालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.